नेतृत्व तुमचे प्रेरणादायी, जनसेवेत सदैव तेवत राही. तुमचे कर्तृत्व पाहून वाढतो आम्हा अभिमान, असे तुम्ही आहात आमचे शान. आदरणीय मंत्री महोदय माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब, आपणास जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
नमस्कार, मी बळीराम पाटील बोतीकर. माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीनं आणि बोती ग्रामस्थाच्या वतीनं आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब सहकार मंत्री तथा सहकार महर्षी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अहमदपूर व चाकूर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय श्री सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांना बोथी सोसायटीच्या वतीनं व संचालक मंडळ यांच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं वाढदिवसानिमित्त कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय साहेब, तुमची प्रत्येक सकाळ फुलांनी सुगंधित असू द्या. आयुष्यातील प्रत्येक सकाळ आनंदाने बहरू द्या. आपल्या हातून यश, समृद्धी आणि मतदारसंघाचा विकास होऊ द्या, हीच अभिलाषा.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांना हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
माझ्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीने माननीय नामदार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरे नेतृत्व हे व्यक्तीच्या व्यासपीठाच्या उंचीवरून नव्हे, तर सचोटीच्या खोलीवरून मोजले जाते. असे सचोटी असणारे, परिवर्तनाचा ध्यास असणारे नेतृत्व म्हणजे नामदार बाबासाहेब पाटील साहेब.
नमस्कार, मी शैलेश अमृतराव वाडकर, राहणार संघाचीवाडी, विभाग चाकूर, गट चाकूर व सिद्धी शुगर परिवार यांच्या वतीनं आदरणीय सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
मी DB केंद्रे, विभागीय कार्यालय चाकूर, सिद्धी शुगर येथे कार्यरत असून सन्माननीय <clears throat> सहकारमंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी बालाजी गणपती घोगे, राहणार बोती येथील रहिवासी असून मी माननीय आमदार साहेब बाबासाहेबजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो.
प्रत्येकाच्या पाठीवरती शाबासकीची थाप देऊन लढ म्हणणारे नेतृत्व म्हणजे बाबासाहेब पाटील साहेब.
मी वागलगाव ऋषिकेश महादेव, राहणार रतनवाडी, गट जानवळ येथील असून हरित क्रांतीचे जनक माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, कृषिविषयक, औद्योगिक, बँकिंग क्षेत्राशी नाते असणारे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान सहकार मंत्री, विकासाभिमुख नेतृत्व माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त बोथी विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं व सिद्धी शुगर चाकूरच्या वतीनं अनंत कोटी शुभेच्छा.